नमस्कार. वर्षातले 2 दिवस आपणाला काहीच करता येत नाही. वर्षातले 2 दिवस आपणाला काहीच करता येत नाही. एक कालचा दिवस आणि दोन उद्याचा दिवस. हे 2 दिवस काहीच करता येत नाही. समजा उद्या तुम्ही एखादं काम केलं तर तो दिवस आजचा समजला जातो, उद्याचा समजला जात नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून वर्षातून जे 2 दिवस आहेत त्या 2 दिवसात आपणाला काही करता येत नाही. एक कालचा दिवस आणि दुसरा उद्याचा दिवस, लक्षात ठेवा. ह्या 2 दिवसात आपणाला काहीच करता येत नाही. धन्यवाद.